तरीही तू माझीच होतीस. शहर, स्वप्न आणि एक अनोळखी नजर. मुंबई. रात्रीचे अकरा वाजले होते. लोकल स्टेशनवर नेहमीसारखी धावपळ चाललेली. गर्दीत दोन नजरा अनपेक्षितपणे भिडल्या. आर्या आणि अर्णव. आर्या इंटिरियर डिझायनिंग शिकत असलेली, डोळ्यात स्वप्न घेऊन जगणारी मुलगी. अर्णव शांत, अबोल, कलाकार मनाचा, पण स्वतःच्या भावना स्वतःपुरत्याच ठेवणारा फोटोग्राफर. त्या रात्री लोकल उशिरा होती. स्टेशनवर थंडीचा वारा वाहत होता. आर्याचे केस उडत होते आणि अर्णव त्या दृश्याकडे कॅमेऱ्यातून पाहत ठप्प झाला. "एक्सक्यूज मी, फोटो काढलात?" आर्या खट्याळपणे पुढे आली. अर्णव अडखळला. "नाही, म्हणजे हो तसं, पण डिलीट करतो." ती हसली. "डिलीट का? आवडलं असेल तर ठेवून घ्या." त्या एकाच वाक्यानं दोघांमध्ये काहीतरी बदललं. त्या रात्रीच्या भेटीनंतर अर्णवच्या मनात पहिल्यांदा कोणाचं नाव उमटलं? आर्या. दिवस जात होते. भेटी वाढत होत्या. कधी मरीन ड्राईव्हवर बसून वाऱ्याशी वाऱ्याशी भांडण, कधी जुन्या फोटोमध्ये गरम कॉफी शेअर करणं, कधी छत्री नसताना दोघं ओले होऊन चालणं. अर्णवला नेहमी वाटायचं, ही मुलगी जणू माझ्या आयुष्यात रंग भरण्यासाठीच आली आहे. पण त्याने कधी सांगितलेच नाही. कारण त्याला प्रेमाची भीती होती, जवळच्या लोकांना गमावण्याची भीती. एकदा आर्याने विचारलं, "तू एवढा शांत का असतोस? मनात काही सांगतच नाहीस." अर्णवने फक्त हसून टाळलं. आर्या निघून गेली. सगळं छान चालू असताना एक दिवस अचानक आर्याचा फोन आला. "अर्णव, मी पुण्याला जातेय काही वर्षांसाठी. जॉब मिळाला आहे." हे ऐकून त्याच्या मनात विजा पकडल्या. तो काही बोलणार इतक्यातच ती म्हणाली, "तू काही बोलणार नाहीस?" "काही नाही." अर्णव शांत. त्याचं म्हणणं होतं, थांब, मी तुझ्यावर प्रेम करतो. पण त्याच्या ओठातून एकही शब्द बाहेर आला नाही. आर्याने फोन कट केला आणि त्या दिवशी पहिल्यांदा दोघांमध्ये अंतर निर्माण झालं. चार वर्ष दोघं बोललेच नाही. अर्णवने स्वतःला कामात बुडवून घेतलं. शूटिंग्स, ट्रॅव्हल, एक्झिबिशन्स. पण फोटो काढताना त्याच्या लेन्समध्ये नेहमी एकच नाव असायचं, आर्या. आर्या पुण्यात मोठ्या कंपनीत डिझायनर झाली होती, पण तिच्या डायरीत अजूनही लिहिलेलं असायचं, त्याने मला थांबवलं असतं तर कदाचित आज माझं जग वेगळं असतं.
दोघं वेगवेगळे जगत होते, पण मनात एकमेकांपासून सुटत नव्हते. एका दिवशी अर्णवच्या एक्झिबिशनला अचानक एक ओळी ओळखीचा आवाज, "गुड वर्क, अर्णव." तो वळला आणि श्वास अडखळला. आर्या. ती तेवढीच सुंदर, तेवढीच शांत, पण डोळ्यात कुठेतरी वेदना लपलेली. "किती वर्षं झाली ना?" ती म्हणाली. "हो, चार," अर्णव म्हणाला. दोघं शांत बसले. काळ सरला, पण मनातील प्रश्न तसाच. आर्या म्हणाली, "Four years and not even a single call." अर्णवने अर्णवने नजरेत नजर न टाकता फक्त म्हटलं, "मला वाटलं तुला माझी गरज नाही." ती हलकेच हसली, "मला वाटलं तुला माझी गरज नाही." दोन वेदनांनी वेगवेगळ्या दिशांनी त्यांना तोडलं होतं. पण आज ते एकाच बेंचवर बसून ते बोलत होते. पुढे काही आठवडे दोघं पुन्हा भेटू लागले. पण अर्णवला एक गोष्ट जाणवत होती. आर्याच्या चेहऱ्यावरचं हसू आधीसारखं नव्हतं. ती थकलेली दिसत होती. कधी अचानक शांत व्हायची, कधी नजरेतून काहीतरी लपवायची. एकदा त्याने विचारलं, "एव्हरीथिंग ओके?" ती म्हणाली, "हो, अगदी परफेक्ट." पण अर्णव फोटोग्राफर होता. काळजातल्या भावनाही वाचणारा. त्याला माहीत होतं की ती खोटं बोलतेय. एका रात्री अचानक अर्णवला आर्याचा मेसेज, "Can we meet? महत्त्वाचं आहे." अर्णव पोहोचला. आर्या थरथरत होती. डोळ्यात पाणी. "अर्णव, मी मी लग्न ठरलंय." जग थांबल्यासारखं झालं. आरवने फक्त विचारलं, "वे?" तिने शांतपणे उत्तर दिलं, "घरच्यांनी ठरवलंय आणि आता मला नाही म्हणायचा अधिकार नाही." अर्णवने तिला क्षणभर डोळ्यात पाहिलं. डोळ्यात वेदना, प्रेम, संताप सर्व काही दाटलं. तो काही बोलण्याआधी ती उठली. "आता उशीर झालाय, मी निघते." ती तिथून गेली आणि त्याच्या आयुष्यातल्या शेवटच्या प्रकाशासारखी मागे वळूनही पाहिलं नाही. लग्नाच्या दिवशी अर्णव हजारो लोकांमध्ये उभा होता. कुणाला दिसेल या भीतीने नाही, तर तिला शेवटच्या शेवटच्यांदा पाहण्यासाठी. सगळं पारंपरिक चालू होतं. चार वेळा मंत्र, पण आर्याच्या डोळ्यात चमक नव्हती. जोडीला हार घालण्याच्या क्षणी ती अचानक बेशुद्ध पडली. गोंधळ उडाला. हॉस्पिटल स्टेटस थोड्या वेळाने डॉक्टर आले. चेहऱ्यावर गंभीरता. "मिस आर्याला एक गंभीर हृदय समस्या आहे. शेवटच्या काही महिन्यांपासून ट्रीटमेंट घेत होती, परंतु इमोशनल स्ट्रेसमुळे कंडिशन वर्सेन झाली आहे. अर्णवचा श्वास अडला. आर्या आजारी होती आणि त्याला कधीच सांगितलं नव्हतं. शुद्धीत आली. अर्णव तिच्या बाजूला बसला. ती हस हसली, थकलेलं हसू. तू आलास, मला वाटलं होतं येणार नाहीस. अर्णवचे डोळे भरून आले. आर्या, तू आजारी होतीस, मला का नाही सांगितलं? ती फक्त म्हणाली, कारण तू तुटशील आणि मी तुझा भार नाही बनू इच्छित. अर्णवने तिचे हात हातात घेतले. भार? तू माझं विश्व आहेस. मी तुझ्याशिवाय काहीच नाही. मी प्रेम करतो तुझ्यावर. चार वर्षापूर्वीही करायचो, आजही करतो आणि शेवटच्या श्वासापर्यंत करीन. आर्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने हळू आवाजात म्हटले, मलाही नेहमीच, फक्त सांगण्याचं धाडस झालं नाही. ट्रीटमेंट सुरू केली, लग्न मोडलं, समाज काय म्हणेल, लोक काय बोलतील, काहीच फरक नाही. अर्णव रोज तिच्यासोबत असे, हातात हात, मनात आशा. काही महिने गेले. कधी कमजोरी, कधी वेदना, पण दोघं एकमेकांवर जास्त प्रेम करू लागले. आणि एका शांत सकाळी खिडकीबाहेर हलका पाऊस पडत होता. आर्या हळू आवाजात म्हणाली, अर्णव, धन्यवाद. मला वाटायचं प्रेम म्हणजे हातात हात घेऊन फिरणं असतं. पण आज कळलं, प्रेम म्हणजे कोणाला धरून ठेवण्याचा धीर. अर्णवने तिच्या कपाळावर हलकं चुंबन दिलं. तरीही तू माझीच होतीस. त्या दिवशी आयुष्याने दोघांना पुन्हा एकत्र आणलं, यावेळेस कायमसाठी. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाय व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.